Good evening, नमस्कार. The infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. आवाज येतोय माझा? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा कमेंट बॉक्समध्ये टाका. मग आपण आज स्टेट बोर्डच्या संबंधीचं स्टेट बोर्ड बेसिक रीडिंग म्हणजे काय, कुठले कुठले टॉपिक्स कुठल्या कुठल्या इयत्तेच्या स्टेट बोर्डनं कोणत्या कोणत्या विषयाचे करायचे, हे सेशन मधनं समजून घेऊ आत्ताच्या. फक्त मला चॅट बॉक्समध्ये टाका. यस, प्रीती आणि Darshan, good evening, good evening. Yes, आवाज वगैरे क्लिअर आहे सर्व? ठीक आहे, चालेल, स्टार्ट करूया मग आत्ताचं सेशन. मिनिमाइज करायला गेलो ते कुठे गेलं? ठीक आहे, ओके. बारावी राज्यशास्त्र बुक पीडीएफ. येस, मी सांगतो कुठं कुठं पीडीएफ आहे, कुठं अवेलेबल आहे, काय आहे, हे लक्षात घ्या. ते सर्व तुम्हाला दिसेल इथं कुठल्या याच्यात आहे. येस, ठीक आहे, स्टार्ट करूया मग आता. एक मिनिट नेहमीसारखा फक्त आधी घेतो एक सेकंद की ऑफलाईन आणि ऑनलाईन आपली नवीन बॅच जी आता दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने आहे, ती नवीन बॅच आपण आता स्टार्ट करतोय. ही बॅच चौदा डिसेंबर पासून स्टार्ट झाली. त्याच बॅचच्या संदर्भासंबंधी हे लेक्चर आहे, कारण की या बॅचमध्ये आपण परीक्षा पद्धती काय, तुमचं अभ्यासाचं नियोजन काय, study twenty four hour study असेल, सिलेबस असेल, आता स्टेट बोर्ड आणि नंतर बुक लिस्ट आणि तुमचं असण्याचं महिन्याचं नियोजन मी याच्यात देत चाललेलो आहे, हे समजून घ्या. या बॅचचं स्ट्रक्चर पहिले आपण बेसिक सर्व स्टेट बोर्ड टीचिंगमधनं कव्हर करतो. याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा टेंटेटिव्ह कालावधी लागतो आपला. त्यानंतर सिक्स मंथ्स जो आहे आपला तो ॲडव्हान्स सिलेबस प्री मेन्सचा संपूर्ण कव्हर करतो. या बॅचमध्ये पी वाय क्यूचं बुक तुम्हाला मिळतं, नंतर आपल्या प्रिंटेड नोट्स मिळतात आणि पी डी एफ हे सुद्धा तुम्हाला मिळतं. Test series subject wise, topic wise या सर्व त्या बॅचमध्ये अवेलेबल आहे आणि मेंटॉरशिप आणि मग रिव्हिजन फास्ट ट्रॅक दीड महिन्याची बॅच सुद्धा तिथे अवेलेबल आहे, हे लक्षात घ्या. या फॅकल्टीज आहे आपल्या, तुम्ही सर्व फॅकल्टीला या युट्यूब प्लॅटफॉर्मवर त्यांचे लेक्चर्स, त्यांचं डेमो लेक्चर्स, त्याचे सिलेबस डिकोडिंग स्टार्ट होतील. तुम्ही आधी पण लेक्चर्स बघितले असेल, काल बस्के सरांचा मॅरेथॉन सेशन झाला.
बरोबर. उद्या आपलं जॉग्रफीचं मॅरेथॉन सेशन संध्याकाळी पाच वाजता आहे. हे सगळं तुम्हाला समजतं, त्यातून तुम्हाला फॅकल्टी काय शिकवतात, कसे शिकवतात या गोष्टी सुद्धा कळेल. आणि या बॅच लावण्यासंदर्भात nine three seven zero four two three four seven two या सर्वच्या सर्व माहिती या तुमच्या नंबरवर तिथं अवेलेबल असेल. याच्यावर तुम्ही चेक करा, तुम्हाला बॅच बॅच संदर्भातली माहिती, फीज वगैरे सर्व इथे माहिती पडेल. ओके, सो आज सकाळी twenty four hours study plan घेतला. आता आपण बेसिक स्टेट बोर्ड आणि शुक्रवारी वीस December one month study plan, okay, लक्षात घ्या. आणि बुक लिस्ट असं आपण घेऊया, समजून घेऊया, हे लक्षात घ्या. नाव आता आज काल आपलं इकॉनॉमीचं भस्के सरांचं लेक्चर झालं, आज उद्या भूगोलाचं असणार आहे. उद्या संध्याकाळी पाच वाजता आपण भारताचं भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल पाच जानेवारीच्या दृष्टीने जे विद्यार्थी टार्गेट करतात आहे त्याच्यासाठीच असणारं रिव्हिजन सेशन आपलं उद्या संध्याकाळी पाचला असणार आहे, ते सुद्धा इथे लक्षात घेऊया. चालेल, मग स्टार्ट करायचं आजचं सेशन. मी विषय निहाय स्टार्ट करतोय. प्रत्येक विषय जे बेसिकसाठी इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान आणि गणित, अंकगणित, स्टॅटिक्स, सांख्यिकी इथपर्यंत मी ते बेसिक काय वाचलं पाहिजे, जो जीएसचा आपला भाग आहे त्याच्या संबंधित स्टेट बोर्ड कसले वाचले पाहिजे. मी पहिले काय करणार, विषय दाखवतो, विषय बायफर्गेट कसा करायचा, त्या विषयाचं असणारं बायफर्गेशन कसं आहे आणि त्यानुसार कितवीचं इयत्तेचं पुस्तक, ते पुस्तक तुम्हाला पीडीएफ स्वरूपात कुठे अवेलेबल होईल, ते पुस्तक जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर कुठल्या वेबसाईटवर डाउनलोड करायचं हे पण मी सांगतो, हे लक्षात घेऊया. क्लिअर? पाच जानेवारीची स्नेहल म्हणताना नक्की पुढे जाईल का? आता ते आयोगाचं जे पत्रक आहे ते पाठवलं सामान्य प्रशासनाला, त्याच्यावरनं तरी हेच आहे की परीक्षा पुढे जाईल, पण सामान्य प्रशासनाकडनं रिप्लाय आणि मग आयोगाकडनं कन्फर्मेशन ते अजून कधी येईल हे सांगता येत नाही, का त्याच्यावर आपण डिपेंड नाही. तुम्ही आता पुढे जाईलच्या आशेत राहू नका, पुढे जाईल म्हणजे मी अभ्यास करेल. पाच जानेवारी म्हणून पहिले अभ्यास करा, ज्या दिवशी पुढे जाईल दोन आठवडे तीन आठवडे त्या दिवशी तुम्हाला माहिती पडेल. क्लिअर? करूया स्टार्ट. मग बघा पहिला विषय आपला कुठला आहे, पहिला विषय इतिहास. आपल्याला माहिती आहे इतिहासाचे दोन भाग आहे, भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास. अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून म्हणतो मी, भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा. आयोगाचा कालच आपण परवा सिलेबस बघितला, त्यात आयोग म्हणतोय की महाराष्ट्राच्या विशेष अनुषंगाने असा आयोग म्हणतोय किंवा विशेष भराने असा त्या शब्द वापरलाय. पण महाराष्ट्र आणि भारत असा इतिहास आपण जर अभ्यासाला घेतला, हा दोन्ही बघितला, तुम्ही इथे लक्षात घ्या, भारताच्या इतिहासामध्ये आधुनिक भारत आणि भारतीय राष्ट्रीय चळवळ या दोन गोष्टी तुम्हाला अभ्यासायच्या आहे. आधुनिक भारत आणि भारतीय राष्ट्रीय चळवळ. आधुनिक भारत आता मी फार डिफाईन करणार आणि सिलेबस मी आधीच केलेला आहे. आधुनिक भारत म्हणजे काय, राष्ट्रीय चळवळ, आणि महाराष्ट्रामध्ये आधुनिक महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील समाज सुधारक ही तुमची सिलेबसची रिक्वायरमेंट आहे. हे आयोगाने तुम्हाला दिलेलं आहे किंवा यातनं प्रश्न पडताना हा विषय असा बायफर्गेट होतो. भारत दोन टप्प्यात, किंवा दोन भागात तुम्हाला अभ्यासायचं आहे आणि महाराष्ट्र दोन भागात, आधुनिक महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले समाज सुधारक असं आपल्याला अभ्यासता आला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही लक्षात घ्यायचं आहे आधुनिक भारताचा इतिहास इयत्ता आठवी हे ओल्ड पुस्तक आहे. मी तुम्हाला दाखवतोय हे पुस्तक कुठे आहे, the core infinity असेल किंवा the infinity academy असेल. बघा इथं नोव्हेंबर दोन हजार एकवीस लाच अपलोड केलाय, हिस्ट्री ओल्ड एट, बरोबर आहे, amitdahane पीडीएफ असं पण दिसते. तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जा, द इन्फिनिटीवर जा, आयदर the core इन्फिनिटीवर जा, तिथं तुम्हाला हे काय पुस्तक अवेलेबल आहे. हे पुस्तक जुनं आहे, हे पुस्तक तुम्हाला शक्यतो मिळणार, तिथनं डाउनलोड करा, झेरॉक्स करा आणि तुमचा अभ्यासाला घ्या. मी परत सांगतो याच्यात तुम्हाला काय कव्हर होईल बघा, भारताचा इतिहास आणि आधुनिक भारत हे दोन्ही तुमचं जे आहे भारताच्या इतिहास मधला आधुनिक भारत या पुस्तकातनं कव्हर होतो, हे लक्षात घ्यायचं आहे. आता जर या पुस्तकाचा इंडेक्स बघा, या पुस्तकाच्या इंडेक्समध्ये बघा सिलेबसाचे कुठले पॉईंट, प्रबोधन युग म्हणजेच ज्या काही आपल्या सुधारणा वगैरे आहेत त्याचे चळवळ, क्रांतियुग, भारतात इंग्रजी सत्तेची स्थापना आणि विस्तार, ब्रिटिश सत्तेचा भारतावरील परिणाम, अठरा सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा, भारतीय प्रबोधन, स्वातंत्र्य चळवळीची पायाभरणी, स्वराज्याचा लढा, असहकार पर्व, सविनय कायदेभंग, भारत छोडो, सशस्त्र क्रांतिकारी चळवळ, आझाद हिंद सेना, समतेचा लढा आणि नंतर स्वातंत्र्य प्राप्ती आणि स्वातंत्र्य लढ्याची परिपूर्ती. सर्व टॉपिक महत्वाचे या पुस्तकातले, सर्व टॉपिक महत्वाचे, सर्व सिलेबसला मॅच होणारे टॉपिक आहे. म्हणून हे इयत्ता आठवी, मी परत सांगतो, ओल्ड पुस्तक हे फार महत्वाचं पुस्तक आहे. हे पुस्तक वाचून तुमचा बेस क्लिअर होणे, हे पुस्तक वाचून समजणे फार गरजेचं आहे. या दृष्टीने ते पहिले लक्षात घ्यायचं आहे. नाव नेक्स्ट, नवीन पुस्तक. अजून म्हणा सर आधुनिक भारत किंवा भारताचा इतिहासासाठी नवीन पुस्तक वाचायचं का? तर हे पुस्तक तुम्हाला बघा, हे तुम्ही डाउनलोड करून जरी वाचलं तरी चालणार आहे. ई बाल भारती डॉट इन या शासनाच्या वेबसाईटवर तुम्हाला हे पुस्तक marathi इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये अवेलेबल आहे. इथनं तुम्ही ते डाउनलोड करू शकता. हे नवीन पुस्तक आहे आणि या नवीन पुस्तकांमधनं लक्षात घ्यायचं आहे बघा, याच्यातला युरोप, भारत, ब्रिटिश सत्तेचे परिणाम, मी यातले ठराविक म्हणतोय, बरोबर आहे. ब्रिटिश सत्तेचे परिणाम, अठरा सत्तावन्नचा लढा, सामाजिक धार्मिक प्रबोधन, सर्व स्वातंत्र्य चळवळीचा युगास प्रारंभ, मोस्ट ऑफ तेच धडे, असहकार, सविनय कायदेभंग, अंतिम पर्व, सशस्त्र क्रांतिकारी चळवळ, समतेचा लढा, महाराष्ट्राची राज्याची निर्मिती, हे महत्वाचं आहे याच्यात महाराष्ट्र राज्याची निर्मिती. आणि जुनं मस्ट आहे, नवीन वाचलं तर बेस्ट, पण वाचून घ्या, रिपीट होईल, पण तुम्हाला दोन्ही नवीन आणि जुनं आठवं हे पुस्तक मी म्हणेल वाचा. त्यातलं त्यात सगळ्यात मस्ट कुठलं आहे? ओल्ड आठवीचं आहे. क्लिअर का? ओल्ड आठवीचं आहे, ते मी तुम्हाला दाखवतोय, बरोबर आहे. हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे.
Is it clear? हे सुद्धा तिथं लक्षात घ्यायचं आहे. सो हा एक पॉइंट इथं समजून घ्या. Now next, is it clear का? आठवीचं आठवीचं महत्व समजलं का? आठवीचं पुस्तक का महत्वाचं आहे? ओके, नाव नेक्स्ट आहे हे आता भारतीय युरोपीय वसाहतवाद, भारत सामाजिक धार्मिक सुधारणा हे महत्वाचं आहे. बारावीचं नवीन पुस्तक भारताचं सामाजिक सुधारणा हे लक्षात घ्या. वसाहतीवादी विरुद्ध भारतीयांचा संघर्ष हा धडा हे लक्षात घ्या. इतके दोन धडे फार महत्वाचे. तुम्ही हे आठवीचं वाचलं की बारावीतलं नवीन मधलं हे दोन धडे वाचाल, मी असं तुम्हाला सांगेल. हा एक भाग इथं लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी येतो अगेन ओल्ड, हे सुद्धा पुस्तक बघा, ओल्ड हिस्ट्री इलेव्हन्थ महाराष्ट्राचा इतिहास, ही पीडीएफ the core infinity किंवा the infinity अकॅडमीच्या तुम्हाला फाईल्स मध्ये ही पीडीएफ अवेलेबल आहे. हे अकरावीचं इयत्ता हे फार महत्वाचं पुस्तक आहे. आधुनिक महाराष्ट्र, महाराष्ट्राचा इतिहास याच्याशी संबंधित हे पुस्तक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्ही हे पुस्तक तिथे वाचणं काय अपेक्षित आहे, हे महत्वाचं आहे. याच्यातले धडे बघा किती महत्वाचे आहे. तुमचं एकोणीस शतकातील प्रबोधन, नंतर स्वातंत्र्य चळवळीतील महाराष्ट्राचे योगदान, महाराष्ट्राचे योगदान स्पेसिफिकली अठराशे अठरा, अठराशे पंच्याऐंशी वीस, एकोणीसशे वीस ते सत्तेचाळीस, महाराष्ट्रातील समतेच्या चळवळी, त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन, मराठवाडा मुक्ती संग्राम, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महाराष्ट्राची प्रगती, ही सर्वच्या सर्व टॉपिकवर प्रश्न पळून गेलेले आहे. हे प्रश्न तुम्ही लक्षात घ्यायचा आहे, बरोबर आहे. सत अंतिम सत चालणार. तुम्ही एक तुम्हाला वाटते कॉम्प्रिहेन्सिव्ह तेवढ्याच तुम्हाला भागवायचं आहे, because तुम्हाला जर शॉर्टकट म्हणजे तुम्ही आत्ता थोडासा शॉर्टकट तेवढंच करतो एवढंच करतो, आता तुमचा प्रत्येकाचा व्ह्यू आहे, पण मी म्हणणार नाही चालणार नाही, चालू शकतो. तुमची अंडरस्टँडिंग आहे, त्याच्यानंतर तुम्ही रेफरन्स बुकमध्ये जात असाल चालणार आहे. माझं म्हणणं हे जर वापरलं तुम्हाला फार स्ट्रॉंग रेफरन्स बुकची गरज नाहीये, सिम्पल नोट्समध्ये सुद्धा काम होऊ शकते, हे लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? So हे झालं अकरावीचं, समजलं का? मला सांगा क्लिअर का इतिहास? ओके, इतिहास क्लिअर का? कुठलं कुठलं? ओल्ड आठवी आणि ओल्ड कुठलं अकरावी, न्यू आठवी आणि न्यू बारावीतले काही टॉपिक्स क्लिअर का? इथपर्यंत समजले का? Is it clear? Yes or no? चलू पुढे. नेक्स्ट बघा आता भूगोलासाठी. भूगोलासाठी तर आणखीन सोपं आहे. भूगोलासाठी काय आहे आणखीन सोपं आहे, फार काही करायची गरज नाही आहे भूगोलाचं, लक्षात घ्यायचं आहे. भूगोलासाठी तुम्हाला भारताचा भूगोल याच्यासाठी तुम्हाला इथं दहावी भूगोलची P D F again the core infinity अकॅडमीच्या याच्या सेक्शनमध्ये फाईलमध्ये जाऊन किंवा the infinity अकॅडमीच्या सेक्शनमध्ये फाईलमध्ये जाऊन तिथं अवेलेबल आहे. दुसरं महाराष्ट्र क्रमिक भूगोल नववीचं, हे म्हणजे महाराष्ट्र भूगोल आणि हे म्हणजे भारताचं भूगोल दहावीचं, हे दोन टॉपिक बेसिक म्हणून तुम्ही करणं काय आहे गरजेचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. किती? दोन तुमचे भारत आणि महाराष्ट्र करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी ते महत्वाचे आहे. त्या अँगलने तुम्ही काय करा याला बघा असं मी म्हणेल. सो इथे तुम्हाला भूगोल याच्या पलीकडे पहा, हे आहे ते महाराष्ट्र भूगोल, भूगोल आणि अर्थशास्त्र पण आहे याच्यात, अर्थशास्त्र पण बेसिक इथे कव्हर होते. पण भारत महाराष्ट्राचे कुठले कुठले, महाराष्ट्राचे प्रादेशिक संकल्पना, नैसर्गिक संसाधने, व्यवसाय, शेती, उद्योग, वाहतूक, संदेश, पर्यटन, लोक लोकसंख्या एक ते सात इतके टॉपिक तुम्हाला महाराष्ट्राचे करायचे आहे. किती? एक ते सात. दुसरं भारताचा भूगोल, भूगोल आणि अर्थशास्त्र हे दहावीमध्ये आहे. लक्षात घ्या, भारतातील स्वाभाविक विभाग, उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, उत्तरेकडील मैदानी प्रदेश, उत्तरेकडील मैदानी प्रदेश आणि पश्चिम, पंजाब हरियाणा, मध्यवर्ती पूर्वीय त्रिभुज प्रदेश, द्विकल्पीय पठार, द्विकल्पीय पठार दख्खन आणि घाट किनारी प्रदेश असे एकूण आठ धडे तुम्हाला ओल्ड याच्यातनं करण्यात येणार आहे. मग आता याच्या व्यतिरिक्त भूगोलाचे काही टॉपिक्स किंवा काही धडे किंवा काही करणं आहे तर माझं म्हणणं भूगोल हा कन्सेप्च्युअल सब्जेक्ट आहे, तुम्हाला अंडरस्टँड होणं फार गरजेचं आहे. याच्या अंडरस्टँडिंग बेस तुम्हाला समजणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला लक्षात घ्या पाचवीचं आपली पृथ्वी आपली सूर्यमाला पृथ्वीचे फिरणे लक्षात घ्यायचंय. सातवीच्या पुस्तकांमधून किंवा सहावीच्या पुस्तकामधून पृथ्वी आणि वृत्ते, चला वृत्ते वापरूया, पृथ्वी गोल, नकाशा, हवा, हवामान, तापमान बेसिक म्हणून. सातवी ऋतुनिर्मिती, सूर्यचंद्र पृथ्वी, भरती ओटी, हवेचा दाब, नैसर्गिक प्रदेश आणि ऋतुनिर्मिती इतके तुम्ही टॉपिक हे भूगोलाचं बेसिक म्हणून, हा कारण की काय आहे तुमचा अंडरस्टँडिंग बेस लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे, भूगोल. नाव आता पुढचा विषय येतो तुमचा नागरिकशास्त्र आणि संविधान. कुठला? नागरिकशास्त्र संविधान असा तुम्हाला विषय आयोगामार्फत देण्यात आलेला आहे किंवा आयोग आपल्या याच्यातनं काढतात. आता याच्यातलं बघा, सहावी पासून नवीन e Balbharati dot in dot com या आपल्या बालभारतीच्या वेबसाईटवर गेलं की तुम्हाला इथनं डाउनलोड होतात. इतकं सिंपल आहे, तुम्हाला सगळ्यांना गुगल वापरता येतं. आता फार काही असं नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना ऑनलाईन आहे, गुगल आहे, तुम्ही नेक्स्ट जनरेशन मधले सगळे विद्यार्थी आहात हे लक्षात घ्यायचं आहे. मग यातलं बघा, आपले समाज जीवन, विविधता, स्थानिक शासन व्यवस्था, शहरी शासन म्हणजे पहिलं पंचायत राज, म्हणजे बेसिक पासून शिकवलेलं आहे म्हणून पहिले पंचायत राज की आपण ज्या एकूण सिस्टीम जी व्यवस्था आपण बघतो, राजकीय व्यवस्था, ज्या दैनंदिन संबंध आपला आहे तो महानगरपालिका आहे, नगर परिषद काय आहे, असं जस्ट एक बेसिक म्हणून त्यात दिलेलं आहे जे आपल्याला कामाचं आहे. पण हे सहावीचं याच्यातले इतके टॉपिक्स मी हे पीडीएफ तुम्हाला शेअर करेन. ही P D F the core infinity आणि इन्फिनिटी दोन्ही आपल्या टेलिग्रामवरील दोन टेलिग्राम ग्रुप आहे आपले, तिथे तुम्हाला अवेलेबल होईल, हे सुद्धा लक्षात घ्या. नंतर आपल्या संविधानाची ओळख, हे सातवीचं पुस्तक आहे नवीन, संविधानाची उद्देशिका, संविधानाची वैशिष्ट्ये, मूलभूत हक्क भाग एक, मूलभूत हक्क भाग दोन, मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य.
आठवी संसदीय शासन पद्धतीची ओळख, भारताची संसद, केंद्रीय कार्यकारी मंडळ, भारताची न्यायव्यवस्था, राज्य शासन आणि ब्युरोक्रेसी, नोकरशाही, इतकं तुम्हाला लक्षात घ्यायचंय. त्याच्यानंतर आपलं दहावीचं संविधान वाटचाल, निवडणूक प्रक्रिया, राजकीय पक्ष, सामाजिक आणि राजकीय चळवळी आणि भारतीय लोकशाही समोरची आव्हाने हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे असं मी म्हणेल. त्याच्यानंतर अकरावीचं नवीन पुस्तक ज्याच्यामध्ये राज्य म्हणजे काय संकल्पनात्मक आहे, स्वातंत्र्य आणि हक्क, समता आणि न्याय, संविधानिक शासन, प्रतिज्ञात्मक संकल्पना, न्यायमंडळाची भूमिका, लोक प्रशासन आणि विकास प्रशासन. लोक प्रशासन, विकास प्रशासन म्हणजे तुझं डेव्हलपमेंटल जे काही झेडपी वगैरे महानगरपालिका असतं असं. आणि या सगळ्या एवढंच एकच पुस्तक फार महत्वाचं, ज्याची P D F again the infinity अकॅडमीचं Telegram किंवा the core infinity academy इथं जे दिसतंय तिथं तुमची बारावी राज्यशास्त्र ओल्ड ही तिथं पीडीएफ टाकली आहे. ही the most important P D F आहे, लक्षात घ्या. आणि ही पीडीएफ संविधान उगम आणि वैशिष्ट्ये, मूलभूत हक्क, कर्तव्य, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ. अरे यातलं पुढचं मला वाटतं ती ही उडाली माझी याच्यातली, बरोबर आहे, याच्यातली पुढची स्लाइड कदाचित त्यातली मिस झाली आहे. ओके, पण यातले एकूण असणारे आठ धडे, किती धडे? आठ. हे आठही धडे तुम्हाला यातले करायचे. किती धडे आहे? आठ धडे आहे. हे आठही धडे तुम्हाला यातनं करायचे, हे लक्षात घ्या. नाव नेक्स्ट मी येतो परत अर्थव्यवस्था, इकॉनॉमी. अर्थशास्त्रातील बेसिक मूलभूत संकल्पना तुम्हाला पहिले क्लिअर करायचं. हे आपलं भूगोलाचं पुस्तक होतं, याच्यात इकॉनॉमी मिक्स आहे, अर्थशास्त्राची ओळख, अर्थशास्त्राची मूलभूत संकल्पना, उत्पन्न म्हणजे काय, उत्पन्नाचे मार्ग. परत दहावीमध्ये यायचं, जे भूगोलाचं पुस्तक आहे ओल्ड, जे ऑलरेडी तुम्ही डाउनलोड करणार आहात, त्यातच अर्थव्यवस्थेची ओळख, अर्थव्यवस्थेच्या मूलभूत समस्या, भाववाढ काय, सार्वजनिक वितरण प्रणाली आणि ग्राहक संरक्षण म्हणजे काय. आणि मग तुमचं अकरावीचं अर्थशास्त्र इयत्ता अकरावी, अर्थशास्त्राची मूलभूत संकल्पना, पैसा, विभाजन मूल्य, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, ग्रामीण विकास, भारतातील लोकसंख्या, बेरोजगारी, दारिद्र्य, एक्क्याण्णव पासूनचे आर्थिक धोरण, भारतातील आर्थिक नियोजन, हे इथे लक्षात घेऊया. त्याच्यानंतर इयत्ता बारावीचं marathi आणि english ई बालभारती डॉट इन वर दोन्ही पुस्तकं अवेलेबल आहे. नंतर सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, हे लक्षात घ्या, कारण की याच्यात नवीन सिलेबसमध्ये मेन्सला हे आणलेलं आहे, आधी नव्हतं. नंतर मागणीचे विश्लेषण, मागणीची लवचिकता, पुरवठा म्हणजे काय, बाजाराचे प्रकार, निर्देशांक म्हणजे काय, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार, भारतातील नाणे बाजार, भांडवल बाजार आणि भारताचे विदेशी व्यापार, इतके पुस्तकं तुम्ही इकॉनॉमीचे बेसिक म्हणून वाचणं गरजेचं आहे. नववी दहावी जे भूगोलाचे असोसिएट आहे ओल्ड, त्यातच थोडं थोडं बेसिक इकॉनॉमी आहे ते, आणि अकरावी बारावी हे महत्वाचे आहे, हा सुद्धा भाग इथे लक्षात घ्यायचा आहे, हे महत्वाचे आहेत या अँगल इथे बघा. दुसरं सहावीचं नवीन सामान्य विज्ञान, आता सामान्य विज्ञानाकडे आलं सहावी, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. मग इथं गतीचे प्रकार, बल, बलाचे प्रकार, कार्य, ऊर्जा, हे सर्व, प्रकाश, चुंबकाची गती, it's your about the physics. Okay, मी इयत्ता सातवी मध्ये आलं, it's all about the physics असं तुम्हाला तिथं वाचायचं आहे. ठीक आहे, टेलिग्राम मी चेक करतो का जॉईन होत नाहीये, बरोबर आहे, एकदा चेक करा टेलिग्राम. पण टेलिग्राम जॉईन व्हायला पाहिजे, टेलिग्राम ओपन टू ऑल आहे, हा पण एक भाग लक्षात घ्यायचा आहे. नेक्स्ट सामान्य विज्ञान, अगेन बघा भौतिक राशीचे मापन सातवीचं, गतिबल कार्य, स्थानिक स्थानिक विद्युत उष्णता, आपली व्यवस्थापन, पेशी रचना, सूक्ष्मजीव, नंतर भौतिक रासायनिक मूलद्रव्य संयुगे, पदार्थ, आपल्या नैसर्गिक साधन संपत्ती, प्रकाशाचे परिणाम, ध्वनी, तारकांच्या दुनियेत चुंबकीय क्षेत्रातील गुणधर्म. अगेन आठवी, सगळेच आठवीतले एक ते मी म्हणेल तुम्हाला मोस्ट ऑफ the सगळे टॉपिक आठवीतले वाचायचे. आरोग्य, बायोलॉजीचे टॉपिक आहे, आपत्ती व्यवस्थापन पासून सगळे याच्यावर पडलेले आहे. नववी सुद्धा परत फिजिक्स, केमिस्ट्री, आम्ल आम्लारी हा झाला केमिस्ट्रीचा भाग, गती, गतीचे नियम, कार्य ऊर्जा झाला फिजिक्सचा भाग, ध्वनीचा अभ्यास हा झाला तुमचा फिजिक्सचा भाग, प्रकाश परावर्तन अगेन फिजिक्स, इथपर्यंत सगळे अनुवांशिकता, परिवर्तन, जैवतंत्रज्ञान, बायोलॉजी असं ते मिक्स आहे. दहावी गुरुत्वाकर्षण, रासायनिक अभिक्रिया, विद्युतधारेचे परिणाम, उष्णता, प्रकाशाचे अपवर्तन, हे झालं दहावीचं नवीन. आणि दहावीचा भाग दोन अगेन नवीन, दहावीचा भाग दोन सुद्धा तुम्ही वाचला पाहिजे असं मी म्हणेल. ओके, तर सायन्समध्ये नवीन का जुने यात कन्फ्युज होऊ नका, नवीन वाचा. ओके, सायन्समध्ये काय वाचा, नवीन वाचा. नवीन जरी नीट केले तर बघू आपण, तुमचा नवीन मधनं बेस क्लिअर होऊ द्या. त्याच्यानंतर काय तुम्हाला वाचायचं की परत जुन्यांची गरज आहे, फार असं आयडेंटिफाय होत नाही यातनं एकदम जुन्यामधनं ते क्लिअर होतं का आणि नव्यातनं होत नाही, तुमचा नवीन मधनं सुद्धा बेस कमी झाला पाहिजे हे मी इथं म्हणेल. दुसरं अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, याला काही बेसिक आहे का, तर मी म्हणेल याला गणिताला आहे, बरोबर आहे. संख्या ज्ञान, बेरीज वजाबाकी, गुणाकार, भागाकार, अपूर्णांक, ज्याला बेसिक दशांश, अपूर्णांक, विभाज्य, विभाजक, कालमापन हे लक्षात घ्यायचं आहे. मापनावरील उदाहरणे, नंतर इथं जॉमेट्री नाही केलं तरी चालते, आकृती बंध, बीज गणिताची पूर्वतयारी. मी म्हणाल जॉमेट्री करू नका, पण बेसिक गणित, गणिताचे रूल्स हे आम्हाला माहिती पाहिजे. त्या अनुषंगाने काय केलं पाहिजे, हा टॉपिक तुम्ही बघितला पाहिजे. सहावीचं गणित बघा, पूर्णांक संख्या, अपूर्णांक क्रिया, दशांक पूर्णांक, स्तंभलेखन, नंतर सममिती, विभाजकता, मसावी, लसावी काय आहे, समीकरणे, गुणोत्तर, प्रशांत, शेकडेवारी, नफा तोटा, ह्या सगळ्या बेसिकवर प्रश्न आहे का, तर आहे. अंक गणित हा पेपरच आपल्याला या सर्व विषयांवर आधारित असतो, त्याच्यामुळे हे बेसिक म्हणून सुद्धा वापरलं पाहिजे, हे सर लक्षात घ्यायचं आहे.
बीएससी सेकंड इयरला आहे मी, कंबाईनचा स्टडी करू. यस, करू नये, धावू धावू शकता, इतकं शंभर टक्के करू शकता. सेकंड इयरला केला पूर्ण वेळ, थर्ड इयरला तुम्हाला अटेम्प्ट देता येईल. अटेम्प्ट आता पण देता येतो, पण ज्यात तुम्हाला मेन्स आणि सगळ्या गोष्टी एकत्रच करायच्या तो थर्ड इयर. मग बघा सातवीचं गणित आहे, समप्रमाण व्यस्त प्रमाण हे तुम्हाला आहे, लक्षात घ्या गणित, सरळ व्याज. त्याच्यानंतर मी म्हणेल परत तुमचं हे जर स्किप केलं जॉमेट्री सोडून द्या, काही हरकत नाही. सांख्यिकी म्हणजे काय तुम्हाला मेन्सला आहे, सांख्यिकी म्हणजे काय त्याच्यातलं संपूर्ण लक्षात घ्यायचंय. नंतर पूर्णांक संख्येचा गुणाकार, लसावी मसावी, परत त्याच्यातले घातांक, बैजिक राशी, असे टॉपिक सिलेक्टेड त्यातनं केले पाहिजे. आठवीमध्ये आला बहुपदींचा भागाकार, अगेन सांख्यिकी, एकचल समीकरणे, चक्रव्याध व्याज, हे टॉपिक तुम्हाला कशातनं करायचं आहे, हा पण पॉईंट लक्षात घ्या. इयत्ता आठवी मधनं, इयत्ता आठवी मधनं हा भाग लक्षात घ्या. मग मी आता हे सांगण्याचं, ही पीडीएफ मी शेअर करेल, हे सांगण्याचं तात्पर्य काय आहे तुम्ही लक्षात घ्या. मला इतिहास बेसिक म्हणून काय वाचायचा हे मला समजणं गरजेचं आहे. इतिहास बेसिक मी परत सांगतो, याच्यात ओल्ड आठवी आणि अकरावी, परत सांगतोय न्यू आठवी आणि बारावी. ओके, जे मी टॉपिक्स दिले तेच, बाकी करायची गरज नाहीये. आपली रिक्वायरमेंट संपली इतक्या बेसिक मधनं. बेसिक म्हणजे पाचवी ते अकरावी वाचायच नाहीये, अजिबात नाही. नंतर भूगोल काय करायचं आहे, भूगोल अगेन ओल्ड नाइन्थ आणि टेन्थ, न्यूचं बिलकुल पाचवी सहावी सातवी, एकदम शॉर्ट, फक्त बेसिक कन्सेप्ट जे मी सांगितलंय ते, त्याच्या पलीकडे काहीच करायची गरज नाही. प्लीज माइंड करा, संपलं बेसिक तुमचं इतिहास भूगोलाचं. अगेन राज्यघटना किंवा राज्यशास्त्र या विषयाकडे येतो. राज्यशास्त्र इतिहास काय करायचं तर पहिले लक्षात घ्या, ओल्डचं सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक आहे ट्वेल्थ, हे पूर्ण करणं गरजेचं आहे. हे म्हणजे मिनी कॉन्स्टिट्यूशन आहे तुमचं, पूर्ण पूर्ण त्यात राज्यघटनेचा पुरा उदाप हो त्याच्यात केलेला आहे, संपूर्ण प्रकारे त्याच्यात आहे, मांडणी केलेली, प्रेझेंटेशन केलेलं, हा सुद्धा भाग इथं लक्षात घ्या. त्याच्यानंतर नवीन मी सांगितलेलं सहावी सातवी आठवी नववी दहावी आणि अकरावी इथपर्यंत सिलेक्टेड टॉपिक्स, सिलेक्टेड टॉपिक्स, कारण की याला वेटेज जास्त आहे हे पण लक्षात घ्या. प्रीला पण वेटेज पंधराचा आहे, मेन्सला पण वेटेज पंधराचा आहे. आणि ही जर पुस्तक तुम्ही नीट केलं तर मग तुम्हाला त्याच्यानंतर मी सांगेन रंजन कोळंबे सरांचं एक जरी पुस्तक केलं तर तुमचं हा पूर्ण विषयाची रिक्वायरमेंट संपते.
फार मोठ्या पुस्तकात याला जास्त जाण्याची गरज पडत नाही, पण ते तुम्ही सहज इतक्या ह्याच्यातनं करू शकता, ते केलं पाहिजे मी असं म्हणेल. मग इतिहास, भूगोल, राज्यघटना असं जर आपण बघितलं तर या वेनी हा एक पॉइंट तुम्ही लक्षात घेतला पाहिजे असं मी म्हणेल. ओके, आता दुसरं याच्यानंतर काय आलंय माझं इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था. मी अर्थव्यवस्था या टॉपिकचा आपण काय बघितलंय ओल्ड मध्ये एकदम दोन दोन तीन तीन धडे आहे, नववीचं आणि दहावीचं जे भूगोलासोबत मिक्स आहे ते. न्यू मध्ये पूर्ण अकरावी बारावी, that is the your syllabus, अकरावी आणि बारावी. सामान्य विज्ञान मी तुम्हाला सांगेल की संपूर्ण सामान्य विज्ञान तुम्ही पाचवी ते दहावी हे फक्त न्यूज करायचं आहे, याच्यात हे लागायचं नाही आहे. आणि परत लास्ट बट not least अंकगणित, बरोबर आहे, पाचवी, सहावी, सातवी आणि आठवीचे असे आपण नवीन बेसिक बुक ज्यात मी दाखवलेलं आहे, एवढ्या लेवलला जरी तुम्ही काम केलं, बरोबर आहे. बारावे राज्यशास्त्र, यस, टेलिग्रामची लिंक सेंड करा, ते टाकताय तुम्हाला अभिषेक त्याच्यावर सगळं. पीडीएफ नाही, बरं ठीक आहे, इथं मी परत अपलोड करायला लावतो, गेली असेल, मिस झाली असेल, कारण की बरेच आधी लेक्चर घेतलो तेव्हा सगळे पीडीएफ टाकून ठेवले तिथे. Let me check, एकदा मी चेक करतो आणि परत त्या सगळ्या पीडीएफ काय करतो इथे टाकतो, हे लक्षात घ्यायचं आहे. सो एवढं करणं म्हणजे स्टेट बोर्ड करणे. आणि इतकं जर बेसिक तुम्ही नीट केलं तर मी तुम्हाला ॲश्युअर करतो तुमचा जो प्लॅटफॉर्म प्रत्येक विषयाचा पाहिजे, पुरा बेस पाहिजे, तो फार चांगला क्लिअर होतो. इथून मग पुढे जे तुम्ही रेफरन्स बुक आपल्याला फार वापरायचेच नाही, हार्डली एक ते इतकं चांगलं होतं, ते रेफरन्स बुक चांगलं होतं, त्याचं रिडिंग होतात, ते रिव्हिजन होतात आणि मग आपलं एमसीक्यू आणि ह्या सगळ्या गोष्टीची आपली दिशा एकदम योग्यरीत्या क्लिअर होते, हे सुद्धा लक्षात घ्या. Is it clear का? मला सांगा क्लिअर का जे काही आपण म्हणतोय क्लिअर का? कुठल्या कुठल्या स्टेट बोर्ड वाचाल? मग जस्ट तुमच्या प्रश्नांकडे येतो, त्याच्या आधी ऑनलाईन ऑफलाईनचे परत बॅच जी आधी सांगितली ती पण आपली ही बॅच चालू होत आहे, ज्यात आपण पूर्ण स्टेट बोर्ड पंचेचाळीस दिवसात कव्हर करून घेऊ. मग आपला सिलेबस पूर्ण मेन्स प्री आणि मेन्सचा संपूर्ण marathi english सगळा सिलेबस, मग तुम्हाला याच्यात पीवाय क्यूचं एक बुक, प्रिंटेड नोट्स आणि पीडीएफ नोट्स, त्या टेस्ट सिरीज असतं subject wise, topic wise, mentorship, revision, fast track batch हे सुद्धा तिथे येईल. ही आपली टीम आहे जे तुम्हाला इथे लीड करते, टीचिंगसाठी संपूर्ण तुम्हाला गाईड करते सगळ्या ह्याच्यात. आणि तुम्हाला ऍडमिशनसाठी हा number nine three seven zero four two three four seven two हा तुम्हाला ऍडमिशनसाठी काय नंबर आहे. जे लोक याच्याची उद्या परवा आपण एक मंथला प्लॅन मी तुम्हाला देईल आणि मग बुक लिस्ट हे इथे डिफाईन करेन, हे सुद्धा लक्षात घ्या. जे विद्यार्थी काय करताय पाच जानेवारी त्यांच्यासाठी उद्या संध्याकाळी आपलं पाच वाजता रिव्हिजन सेशन, संपूर्ण रिव्हिजन भारत आणि महाराष्ट्र संपूर्ण महत्वाचे टॉपिक्स आपण रिवाईज करू एका सेशनमधून उद्या संध्याकाळी पाच वाजता. त्या सेशनमध्ये हे सेशन सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका असं मी सांगेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना बॅचची माहिती आणखीन काही शंका असेल, टेलिग्राम लिंक वगैरे सगळं तुम्ही याच्यावर काय करू शकता, तर या नंबरवर कॉल करू शकता, माहिती घेऊ शकता असं मी म्हणेल. क्लिअर का मग एव्हरीबडी? सो जे मी दिलं आता जे पीडीएफ शेअर होईल तुम्हाला टेलिग्रामला, ते पीडीएफला नीट याचीच पीडीएफ दाखवलं, याला वाईज तुम्ही फक्त बेसिक करायचं आहे, that is the basic, म्हणून ते महत्वाचं आहे हे लक्षात घेऊया आपण, त्या वेनी तुम्ही करा. चालेल? सो लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, भेटूया परत उद्या संध्याकाळी पाच वाजता रिव्हिजन सेशनमध्ये. ओके अभिषेक, तुम्ही फर्स्ट इयरला करा, तुम्हाला अजून दोन वर्ष आहे, फर्स्ट इयर सेकंड इयर चांगला अभ्यास करा, कॉम्प्रिहेन्सिव्ह करा, नोट्स सगळ्या स्वतःच्या काढा, त्याच्याकडून किती जागा निघाल्या पहिल्या अटेम्प्टमध्ये.